नमस्कार मित्रांनो, मी नितीन चाळके परत एकदा माझ्या चॅनलमध्ये कोकणचा निसर्ग झिरो सेवनमध्ये आपलं स्वागत करतो आहे. आज आहे ती घरी छोटीशी पूजा आहे. पूजेच्या जेवणासाठी मागं दोन चुली पण तयार करून ठेवलेल्या आहेत. ही समोर दिसते ती माझी मावशी आहे, म्हणजे आपल्या कल्पेशभाईची आई आहे. ती भांड्यांना तामण लावत आहे आणि आज सर्व पूजेची तयारी चालू होती, कारण पंडितजी पण लवकर येणार होते आज. त्यासाठी आम्ही सकाळी लवकर उठून सर्व पूजेची तयारी चालू केली होती. पंडितजीने पण आपल्याबरोबर दिलेल्या टायमिंगवर हजेरी लावली होती. आठ वाजता बरोबर झाले होते आणि जेवणाची सर्व तयारी तेच करणार होते आज. त्यासाठी या चिऱ्याच्या दोन चुली त्यांना बाहेर लावून दिल्या होत्या. हा आहे तो पंडितजींचा मुलगा आहे. आतमध्ये पण थोडीफार जेवणाची तयारी चालू होती. पंडितजींनी डाळ आणि भात लवकरात लवकर करून घेतले, कारण यांनी पण कुठे बाहेर जाणार होते यासाठी.
तू बटाटे कापशील बसा टोपात पाणी आणून मग तुम्ही बसून कापायचे.
आतमध्ये पण आपला गणेशभाई आणि समोर दिसतात ते काका आणि मावशी जेवणासाठी मदत करत होते आणि भाजीसाठी बटाटे कट करून देत होते. हे पहा, पंडित काकांनी बाहेर डाळ आणि भात जवळजवळ रेडी केला होता आणि आत थोडीफार जेवणाची तयारी चालू होती. जेवणासाठी लागणारे नारळ काकांनी सर्व फोडलेले होते आणि यामध्ये आपल्याला कोकणची फेमस असणारी सोनकढी पण पाहायला भेटणार आहे. त्याची रेसिपी ते कशी बनवतात पंडितजी आपण दाखवणार आहोत थोड्या वेळात. त्यांनी आतमध्ये बटाट्याची भाजी करण्यास सुरुवात केली होती. बाहेर जो डाळ आणि भात रेडी झालाच होता. आणि चुलीवरचे जेवण तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. यांनी आतमध्ये सोनकढी बनवायला चालू केली होती, कारण कोकणच्या जेवणात फेमस असणारी ही सोनकढी तुम्ही पाहू शकता. हे आहे ते नारळाचं पाणी, ते आधी सर्वप्रथम गाळून घेतलेलं आहे. त्यात टाकलेलं आहे ते सोला म्हणजे कोकम तुम्ही बो-, बोलू शकता. आणि एका टोपात घेतलेलं आहे ते गूळ चवीनुसार. ती फोडलेली नारळ होते ते सर्व किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे, ते तुम्ही पाहू शकता फोडलेले नारळाचे किस आहे. जे किसलेले खोबरं होते ते सर्व पाणी एका टोपात काढून घेतले सोनकढीसाठी. हे पहा, किसलेल्या खोबऱ्यातून व्यवस्थितरित्या सर्व रस काढून घेतला. या बाजूला आपल्या बटाट्याची भाजी पण रेडी झाली होती. मगाशी जे आपण नारळाच्या पानावर कोकम ठेवलेले त्याचा रस आता यामध्ये आपण वटणार आहोत वतणार आहोत. फ्लेवर येण्यासाठी कोकमचा. हे पहा, बरोबर कोकमचा फ्लेवर येईल यासाठी. बऱ्यापैकी कोकणात जे मोठे मोठे कार्यक्रम असतात ना, त्यांच्या सर्व जेवणात जी फेमस असणारी ही सोनकढी सर्वकडेच असते. ही सोनकढी आपली रेडी झालेली आहे. हे पहा, जेवण सगळं झालं होतं तयार आणि आता आपण निघालो होतो बाहेर अंगणात ते पूजेसाठी. तुम्ही पाहू शकता थोडी पूजा चालू आहे पुढे. जवळजवळ पूजेची सर्व तयारी झाली होती आणि थोड्या वेळाने चालू होईल पूजा. आणि हे तुम्ही पाहू शकता ते घराबाजूला अंगण आहे सर्व, हे आंब्याची झाडं आहेत.
समर्पयामि
अंगणातील पूजा संपून घरातली पण पूजा जवळजवळ आटपत आली होती.
नमो नमः.
हे पाहू शकता.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि मंत्र
पूजा वगैरे सर्व आटपून आपण जे देवाला वाडी दाखवणार आहोत त्या वाडी सर्व रेडी केल्या होत्या इथे.
आता आम्ही कामावर कामावर जायचं टाइम ऑफिसमध्ये आता पोचलो की नाही, ट्रॅव्हलिंग मध्येच असणार.
वाडी वगैरे सर्व दाखवून झाले होते. आता आज जाऊन आपण कोकणचं फेमस गाऱ्हाणं घालणार आहोत.
गणपती गजानन महाराजा ग्रामदेवता रामेश्वर पात्र बराळ करमकार सत्ता पुरुष सत्ता पुरुष या ठिकाण म्हणजे महापुरुष ब्राह्मण वाडीचा महापूर्वी ब्राह्मण ब्राह्मण देव आणि समस्त देवता आणि या परिसरातल्या समस्त देवता.
पूजा वगैरे सर्व आटपलेली होती आणि आता जवळजवळ सकाळचे वाजलेले अकरा आणि आम्ही निघालो रामेश्वर मंदिराच्या दर्शनाला. कल्पेश भाईने काढली गाडी आपली, जी आपण मामाची आणली होती.
रात्री
हे जे समोर दिसत आहे ते गावातलं मंदिर आहे रामेश्वराचं. आणि या बाजूला तुम्ही कुंड पण पाहू शकता पाण्याची. हे पहा, हे आहे ते गावातील मंदिर आहे, म्हणजे ग्रामदैवत. इथून पहिला दर्शन घेऊन आपण जे बाहेर आहे असं रामेश्वर मंदिर मोठे, तिथं आपण जाणार आहोत. आणि हे पहा आजूबाजूचा परिसर मंदिराच्या, अत्यंत शांतता आहे.
मंदिर आहे सगळी, अलग मंदिर आहे, रामेश्वरचं मंदिर आहे.
हे माझ्या समोर दिसत आहे ते आचरा गावातील रामेश्वर मंदिर आहे. हे पहा, यातील छोटी छोटी मंदिर आहेत. हे ते मेन देवस्थान आहे. आपण दर्शन घेणार आहोत आज जाऊन. थोडा वेळ मंदिराच्या गाभाऱ्यात बसलो. गाभाऱ्यात बसून दर्शन झाल्यानंतर बाहेर आलो तो मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहण्यासाठी. हे तुम्ही पाहू शकता मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे. इथून जे पाणी यूज केलं ते बावडी आहे, म्हणजे विहीर बोलतात. हे पहा, सर्व दर्शन वगैरे झालं होतं. आता इथून निघणार आहोत घरी, कारण भूक पण लागली होती जाम. हे घरी जेवून झाल्यानंतर आपण निघणार आहोत ते मालवणला. ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहाल. आता आलो आहे घरी. हा ब्लॉग इथं संपवतोय. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.